Nagpur Police आयुक्त रवींद्र कुमार सिंगल आता महाल इथं दाखल झालेत. संचारबंदी लागलेल्या परिसराचा ते आढावा घेत आहेत. शिवाजी चौक परिसरातून सिंगल यांचा आढावा सध्या सुरू आहे. वीस मिनिटांपासून महाल शिवाजी चौक परिसराचा ते आढावा घेत आहेत. Nagpur Police आयुक्त रवींद्र कुमार सिंगल सध्या महाल इथं दाखल झालेत आणि संचारबंदी केलेल्या परिसराचा ते सध्या आढावा घेत आहेत. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मिलिंद हांडे यांच्याकडून. मिलिंद, सध्या रवींद्र कुमार सिंगल महाल इथं दाखल झालाय, ते तिथल्या संचारबंदी परिसराचा आढावा घेत आहेत. काय अधिकची माहिती?
नक्कीच एकंदरीत आताच जे आहे पोलीस आयुक्त या ठिकाणी आले होते. पोलिसांचं म्हणणं ऐकून घेतलं, पोलिसांना काही मार्गदर्शन देखील केलेलं आहे. ज्या परिसरामध्ये संचारबंदी आहे त्या परिसरामध्ये चिटणीस पार्क चौक ते शिवाजी चौक या परिसर महाडचा परिसर आहे. या परिसरामध्ये पोलीस आयुक्त आले, त्यांनी संपूर्ण संचारबंदीची पाहणी केली, काही पोलिसांना मार्गदर्शन केलं. महत्वाचं म्हणजे कशा पद्धतीनं हे संपूर्ण संचारबंदी सुरू आहे त्याचा देखील आढावा पोलीस पोलीस यांनी घेत आयुक्त यांनी घेतलेला आहे.
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर Nagpur Police आयुक्त रवींद्र कुमार सिंगल सध्या महाल इथं दाखल झालेत. संचारबंदी घातलेल्या परिसराचा ते सध्या आढावा घेत आहेत. शिवाजी चौक परिसरातून सिंगल आढावा घेत आहेत आणि गेल्या वीस मिनिटांपासून ते या परि-, परिसराचा आढावा घेत आहेत.
Zee चोवीस तास.